जय भवानी तरुण मंडळ मातोश्रीनगर गोपाळपूरतर्फे नवरात्र महोत्सवानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने जय भवानी तरुण मंडळ मातोश्रीनगर गोपाळपूर यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या समाजकार्याची नितांत गरज ओळखून मंडळाने केलेल्या या उपक्रमाला गावातील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये तब्बल 50 जणांनी स्वेच्छेने रक्तदान करून सामाजिक बांधिलकीची जाणीव करून दाखवली. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक दात्यांचा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. रक्तदान शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वक्त्यांनी रक्तदानाचे महत्त्व अधोरेखित करताना रक्तदान हेच जीवनदान असून एक थेंब रक्त एखाद्या जीवाचे प्राण वाचवू शकतो, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष तसेच सदस्यांनी मिळून केले होते. मंडळाचे सर्व पदाधिकारी, गावातील तरुण नागरिक, कार्यकर्ते योगेश कांबळे, गोपाळ कांबळे, कामजी शिंदे, प्रवीण कांबळे, समाधान मस्के, अमोल शेळके, सोमनाथ राऊत, निलेश जाधव आदी उपस्थित होते.